Hello guys, welcome back to Super Mom Marathi. तर आज लास्ट अपिरियन्स असेल माझा, हा लास्ट व्हिडिओ असेल ज्याच्यात मी दिसेल, जोपर्यंत मी परत मम्मीकडे जात नाही का मम्मी माझ्याकडे येत नाही. तर बघू, आज सकाळपासून मी भाज्या आणल्या, थोडं घर आवरलं. इथं माझी मम्मी एवढा क्यूटसा फ्रॉक घालून काय घासते तू?
देवाची भांडी घासते, जी की खूप खराब झाली आहे.
आणि हात पण खराब होऊन जातील तुझे आता पितांबरीमुळे.
जाऊ दे आता काय.
इकडे बघ.
मी घरी ना लिंबू वापरते, माझं पितांबरीचं मला
इकडे बघ ना.
हा, ड्रेस उठून गेला.
मग ड्रेस घेस ना माय.
पितांबरी उठली ना माझी खूप झाली.
थोडी उलटी हो ना.
पितांबरीने मी करीनाचे देवाची भांडी घासते. मला पितांबरी माझ्या बोटांना सहन होत नाही, असे हे पडतात, म्हणून मी घरी लिंबू आणि मिठाचा वापर करून शक्यतो देवाची भांडे घासते. पण मग आता काल आणली, आम्ही आणली पितांबरी, तर तिचे देवाचे भांडे वगैरे घासून ठेवते. हा मॅडम तुमचे.
Thank you Sonali.
सकाळ संध्याकाळ छान देवाची पूजा करत जा.
हो Sonali.
Hello everyone, good morning all. करीनाने ते व्हिडिओची स्टार्टिंग केलीच आहे. ॲक्च्युली लास्ट इयर ज्या ताई होत्या यांच्याकडे कामाला, सुवर्णा ताई, तर त्यांनी आता सुट्ट्या होत्या ह्या मुलींना, तेव्हा त्यांनी बरीचशी कामं धरून घेतली आणि आता कॉलेजचंही टाईम चेंज झालं. तर ज्या वेळेस यांना पाहिजे हाऊस हेल्पर, म्हणजे सकाळी 9ला, तर त्यावेळेस त्यांच्याकडे टाईम नाही आहे. त्यांना आम्ही बोलवलं होतं काल, तर त्या बोलल्या ताई मी 1 नंतरच येऊ शकेल, पण 1ला तर ह्या दोघी कॉलेजमध्ये असणार आहे. त्याच्यामुळे मग आज एक ताई शेजारच्या घरातून निघाल्या आणि जात होत्या त्या, मग मी त्यांना मध्ये बोलवून घेतलं, त्यांना सगळं समजवलं. मग त्या बुवा किती वाजता पाहिजे का वगैरे, आणि मग त्या तयार झाल्या. तर आता उद्या 1 तारीख आहे, उद्यापासून त्या येणार आहे कामाला. पण मग आज आम्हीच आवरून घेतलं घर. आणि आता आधी तर मी म्हटलं होतं आकांक्षाला आणि करीनाला की तुम्ही स्वयंपाक करा, पण परत मला कुठेतरी असं वाटतंय की अरे मी आज जाणार आहे तर मी माझ्या हाताने काहीतरी करून पोरींना खाऊ घातलं पाहिजे. तर देवांची पूजा वगैरे झाली माझी करून, टिकली वगैरे काही मी कॅरी केलेली नाही आहे. माझी शॉपिंग दाखवली होती ना तेव्हा घेतलेला ड्रेस होता, तो मी वेअर केला. तर प्रतीक पण आलेला आहे, प्रतीक त्याचा मित्र. मग करीना खाली जाऊन भाज्या वगैरे घेऊन आली. तर मेथीचे पराठे करायचे लंचला, आवडतात सगळ्यांना, आवडतात आणि छान पण लागतात. तर मी लंचला सगळ्यांसाठी मेथीचे पराठेच बनवणार आहे. तर आता मी देवाची भांडी वगैरे घासली, छान मस्त क्लीन केली आणि पूजा करून घेतली. आता स्वयंपाकाचं बघ. ह्या मिरच्या घेऊन आली करीना, तर धुवून अशा ठेवल्या आहे टिश्यू पेपरवर. आता मी त्यात देठ वगैरे काढून डब्यामध्ये ठेवते व्यवस्थित. मग कसं छान राहतं 8 दिवस, 8-10 दिवस मिरच्या. पण ते ड्राय झाल्यानंतर ठेवता येतील, आता ओल्या ओल्या नाही. कोथिंबीरही निवडून ठेवू म्हटलं, कशी व्यवस्थित ठेवली तर ती भरपूर राहते. काय ग करीना, चारच लसणाच्या कांड्या आणल्या तू?
किती त्या पावशर नसणार आहे पूर्ण. हां, 100 ग्राम लसूण घेऊन आली, पावशर आणायचा ना येडाबाई.
100 ग्राम. मला वाटलं तेवढं पुरेल.
आणि ही शेपूची जुडी केवढ्याला?
शेपूची जुडी नाही माहित.
मस्त आहे शेपूची भाजी, तर मी वर्ष होऊन गेलं असेल शेपू खाल्ली नाही.
मग आज
आणि मेथीचे पराठे बनवण्यासाठी मेथीची भाजी मी अशा पद्धतीने कट करून घेतली, खूप बारीक नाही केली, अशीच थोडीशी ठेवली. आणि गव्हाचं पीठ घेतलं मी इथे. आणि मिक्सर आमचं चालू नाही आहे, नाहीतर मी छान असं हिरवी मिरची, लसूण, जिरं असं दळून घेतलं असतं, पण मिक्सर चालू नाही, त्याच्यामुळे आल्या लसूणची पेस्ट टाकली 1 चमचा, जिरं टाकलं हाफ टीस्पून, हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकलं आणि लाल तिखट टाकलं. पण हिरवे मिरची, जिरं, लसूण दळल्याचे पराठे खूप जास्त टेस्टी लागतात. आणि बजाजचा मी ब्लेंडर घेऊन आलेलो आहे, पण मी म्हटलं काय एवढं ते बॉक्समध्येच ते काढा वगैरे, असे पण छानच लागतात. कणकेपेक्षा भाजीचं प्रमाण मी जास्त ठेवलं आहे, जेणेकरून भाजी जास्त पोटात जाईल मुलींच्या. तर ती चिरलेली भाजी मी अशी टाकून घेतली आणि ते सगळे मिक्स करून घेते. आता मेथीचे पराठेसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात, म्हणजे नुसती भाजी वाफवून पण घेतली जाते आणि नंतर कणकेमध्ये भिजून तसे पण केले जातात आणि असे पण केले जातात. तर मी गरजेनुसार पाणी टाकून त्याचा एक छान असा डो करून घेणार आहे. आणि ओवा पण टाकला मी, ओवा टाकून अजून छान लागता टेस्ट. आणि हे बघा इथे कणिक भिजून झालं माझं. कणिकला मी थोडा वेळ रेस्टसाठी ठेवणार आहे. तर आता शेपूची भाजी जी मी निवडून घेतली तर ती कट करण्याआधीच धुवून घेतलेली बरी, कारण मग नंतर जर तिला धुवायला घेतलं भाजीला तर खूप सगळी भाजी अशी जाते पाण्याबरोबर, म्हणून मी कट करण्याआधीच ती स्वच्छ धुवून घेतली. आता पावसाळा आहे, पावसाळा म्हटलं म्हणजे कसं पालेभाज्यांना माती लागलेली असते शेतातली आणि ती स्वच्छ धुणं खूप गरजेचं असतं. आणि बऱ्याच मैत्रिणी बायका काय करतात, पूर्ण जुडी अशी कट करतात जिथून दोरी बांधलेली असते, चिखल असतो त्यावेळेस, कारण की आपल्याला असं वाटतं ना चिखलाची किळस येते, नको नको, पण बऱ्याचदा काय होतं ते हे असतं बघा शिदीड ज्याला म्हणता ते असतं भाज्यांमध्ये, किंवा मग असे छोटे मोठे किडे असतात कधी कधी पावसाळ्यामध्ये, तर मग बिचारे त्यांचा पण जीव जाण्याची शक्यता असते, तर तसं नाही कट केलं पाहिजे डायरेक्ट. तर भाजी मी अशी पाण्यातून काढून घेतली. इकडे थोडीशी मुगाची डाळही भिजत घातली, म्हटलं जोपर्यंत मी भाजी चिरेल तोपर्यंत डाळ माझी छान भिजेल. तर मी इथे भाजी चिरून घेते. तर शेपूच्या भाजीला देखील वाटण केलं जातं, हिरवी मिरची, जिरे, शेंगदाण्याचं, पण करीना शेंगदाणे कशालाच वापरत नाही, त्याच्यामुळे आम्ही शेंगदाणे आणले नाही. तर मुगाची डाळ घालूनही शेपूची भाजी खूप छान लागते. मी अशी चिरून घेतल्यानंतर कढईमध्ये मी तेल घेणार आहे आणि मग कशी करेल ते तर तुम्हाला दिसणारच आहे. तर शेपूच्या भाजीमध्ये मी इथे लसूण एक 7-8 पाकळ्या कट करून घेतला, तो टाकला, हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या त्या पण टाकल्या आणि त्या छान अशा फ्राय झाल्यानंतर हाफ टीस्पून मी जिरं पण टाकलं. जिरं तसं आधी टाकलं जातं, पण ठीक आहे चला, आपल्याला जसं सोयीस्कर पडतो स्वयंपाक करताना आपण तसं करत असतो नाही का.
तर पालेभाज्यांना मोस्टली हिंग वापरतात. आईच्या सांगण्यानुसार मी ही सगळ्या पालेभाज्यांना हिंग घालते. हिंग टाकला आणि मग मी इथे मुगाची डाळ जी भिजवली होती ती छान भिजली होती थोडीशी, तर मग ती पण डाळ छान अशी परतवून घेतली. खूप छान लागते मुगाची डाळ घातलेली शेपूची भाजी, बाजरीच्या भाकरीबरोबर, गरम गरम चपातीबरोबर पण छान लागते. किंवा तुम्ही नागलीची, तांदळाची कुठली भाकरी खात असाल तर त्याच्याबरोबर सुद्धा खूप छान लागते. तर भाजी कट केलेली मी इथे ॲड केली आणि चवीनुसार मी तिच्यामध्ये टाकलं मीठ आणि मीठ टाकल्यानंतर छान अशी हलवून घेतली. अनेक ठिकाणी शेपूची भाजीमध्ये कांदा देखील टाकला जातो. इवन बेसन पीठ घालून पातळ देखील ही भाजी केली जाते गावाकडे वगैरे. मी खाल्लेली आहे, मैत्रिणींच्या घरी म्हणा कुणाच्या घरी खाल्लेली आहे, परंतु मी अशाच पद्धतीने करते. किंवा मग शेंगदाण्याचं कूट टाकते थोडंसं, किंवा मग लसूण, हिरवी मिरची, जिरं त्याचं वाटण करून तशी देखील मी करत असते. पण मग आज अशा पद्धतीने केली. आता झालं 1-2 मिनटं हे पाणी आटलं की मग मी गॅस बंद करून देईल. भाजी ऑलमोस्ट शिजत आली होती. खूप छान लागते अशी भाजी. पराठ्यांचं पीठ रेस्टला ठेवलं होतं, तर 10 मिनटं झाले. आता मी पराठे बनवून घेते. तर अशा पद्धतीने मी बनवते पराठे. तर मेथीचे पराठेसुद्धा मी जसं म्हटलं वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात, पण पराठे शेकायला मी भरपूर असा तुपाचा वापर करते. आणि करीनाला, प्रतीकला पराठ्यांवर ना बटर टाकून खायला खूप आवडतात गरम गरम. परंतु मी आज करीनाला म्हटलं की का मी भरपूर तूप लावलेलं आहे, काय बटर टाकू नको. तर हे बघा, इथे मी पराठा माझा लाटून झालेला आहे. आणि कुणाकुणाचे पराठे म्हणजे मागे 1-2 वेळेस मला कमेंट आले होते, मी आज आधी पण एकदा रेसिपी टाकली होती, तर कडू होतात बुवा, परंतु माझे मेथीचे पराठे कधीच कडू होत नाही. मे बी मी ओवा टाकते किंवा जी पण माझी करण्याची पद्धत आहे ते रिझन असेल की काय असेल माहीत नाही, परंतु कधीच माझे पराठे कडू लागत नाही. तर तुम्ही मेथीचे पराठे कसं करता, तुमची काही वेगळी पद्धत आहे का, ती पण तुम्ही मला सांगू शकता. हो, मी जसं तुम्हाला म्हटले, मी ती दुसरी पद्धतीने पण करत असते की भाजी वाफवून घ्यायची थोडंसं मीठ घालून आणि मग कणकेबरोबर ती भाजी भिजायची, आणि तसे पण खूप छान लागतात आणि असे पण खूप छान लागतात खायला दह्याबरोबर.
मम्मीचा लास्ट दिवस आणि इथं मम्मीने आम्हाला दोघींना डिलिशियस दिसणारे आणि ऑब्व्हियसली मम्मीचे पराठे दरवेळेस खूप टेस्टी लागतात, मेथीचे पराठे करून दिले. Thanks मॉमा. बघ तर.
Welcome, welcome.
नाही, पण टेस्टी दिसतंय, टेस्टी असेल.
हा,
खा खा.
खाऊन बघ, खाऊन बघ, खाऊन मग सांग. आणि ऑनेस्ट रिव्ह्यू दे, नाही.
ऑनेस्ट.
ऑनेस्टली टेस्टीच आहे, छानच आहे.
तू का घरी बनवते आई किंवा तू बनवते स्वतः?
हो हो, नाही, मम्मीच बनवते सगळं, थालीपीठ वगैरे सगळं काय.
हो ना.
छान बनलंय.
ह्या वाती वगैरे अशा भिजवून देते ह्या डब्बीमध्ये. मग तू रोज कॉलेजला जाण्याआधी देवाची आरती करून जाशील. ओके.
4 वाजून गेले, 2-3 तास राहिले मला निघायला, 2-2.5 तास. पण मग तेच की जाते तर मलाही थोडंसं हे वाटतं, 40-45 दिवस करीना माझ्याकडे होती. ती सारखी मला म्हणते, मम्मा तुला माझी आठवण येईल ना, मम्मा तुला माझी आठवण येईल ना. आणि तिलाही माझी आठवण येईल, पण आता काय करणार नाही का, जावं तर लागेल. प्रशांतजींचे जेवणाचे हाल होत आहे. तशा मी ज्या गुळाच्या दशम्या करून आल्या होत्या त्या त्यांनी खाल्ल्या. आणि कालपासून जी मुलगी माझ्याकडे येते तिलाही पोळ्या करता येत नाही, पण ती कणिक भिजून देते. प्रशांतजींना भाज्या वगैरे सगळं करता येतं, पण पोळी नाही करता येत. पण तरी त्यांनी आज केलं, त्या बोलल्या जाडे जाडे कशा तरी केल्या. तर म्हटलं काही नाही, जाऊ द्या आजच्या दिवस मी येते म्हटलं सकाळी. तर आता तुपाच्या वाती वगैरे भिजून ठेवल्या. आता हे किरकोळ कामं करून घेऊ शकते, पण एक नाही का मला असं वाटतं नाही मी आहे तर मी हाताने सगळं ठेवून देते. तिच्या खायच्या वस्तूला, नटेला चॉकलेट, हनी वगैरे सगळं काढून ठेवलं. आत्ताही म्हटलं ग्रीन टी या बरणीमध्ये दुसरे असे थोडेसे तांदूळ पडले होते बासमती, ते छोट्या डब्यामध्ये काढून ठेवले आणि याच्यात ग्रीन टी काढून ठेवते. शेवटी काय पोरी पोरीच करते, ते सगळं सिस्टमॅटिक करते. पण ते मला असं वाटते नाही मी माझ्याकडे वेळ आहे तर मी काय काय करून काय काय नाही. असं लसूण वगैरे सोलून ठेवला एक छोटा डब्बा भरून फ्रीजमध्ये, वाती वगैरे भिजून ठेवले. आता ही ग्रीन टी पण ह्या बरणीमध्ये भरून ठेवते. हनीच्या बरणीवरच ठेवते ग्रीन टी. ती लेमन टाकून ग्रीन टी पिते, हनी वगैरे टाकून. काही काही व्यक्तींचं बघा जागा बदलली की झोप येत नाही. माझं तसं काही नाही, जागा बदलली की झोप येत नाही. परंतु काय माहिती का, म्हणजे मी त्या दोघींना वरती झोपवलो आणि मी खाली बेड गादी एक आहे, पातळ गादी आहे, पण गादीवरच झोपले. परंतु ते ट्रॅव्हल आणि मे बी झोपण्याची बेड जे आहे ते पातळ असल्यामुळे की काय, आज प्रचंड माझ्या कमरेत पेन होते, प्रचंड म्हणजे प्रचंड, खूप दुखतंय. आता करीना गेली आंघोळीला, तर दुपार झाली, ती आरामशीर आज आंघोळ करते. तिचं पार्सल आलं आहे, बघू आपण काय मागवलं तिने. ती बोलली मला OTP विचारायला मी गेली होती तिच्याकडे, ती बोलली इयरिंग आलं आहे मम्मा माझ्या, बघते मी कशा इयरिंग मागवल्या आहे. बघा ह्या इयरिंग मागवल्या आहे करीनाने. किती पेअर आहे? 6 पेअर आहे. मीशोवरून मागवल्या की ॲमेझॉनवरून मागवल्या माहीत नाही मला. हा पेअर आहे त्याच्यामध्ये, छान आहेत आणि मस्त आहे. आजकाल मुली असेच इयरिंग वापरतात. हे पर्लचे वापरेल की नाही माहीत नाही. हे झालं हे झालं, विचारते तिला आता वापरशील का बाई, नाही तर देऊन दे मला. <laughs>
तो पुणेवाल्याकडे आता आपल्याला नाही माहित पुणेवाल्याकडे. Hi guys, I am back.
हे दोघं जण गणपती बाप्पाच्या दर्शनाला गेले. इतके तास का बरं लागले?
नमस्कार मित्रांनो, आम्ही आज एकादशी निमित्त श्रीमंत दगडूशेठ गणपती यांच्या दर्शनाला गेलो होतो. तिथे गर्दी नसल्यामुळे आमचे दर्शन खूप स्मूथली झाले. खूप छान वातावरण होतं तिथे. मंदिरात गेलं की आपल्या आत्माला किती तृप्त वाटतं, किती छान छान वाटतं. महादेवांचं मंदिर पण आहे मंदिरात आणि स्वामी समर्थ महाराजांचं पण आहे.
11ला उठून जा.
<laughs> कृष्णा,
किती छान बोलतो मी.
कृष्णा तू काय बोलशील?
मी काय नाही बोलू शकत आता याच्यावर.
तुला आठवतो ना तो ओडिसाच्या व्हिडिओ किती बोलला होता लास्ट इंटरव्ह्यूला.
हा, आणि इथून यांनी दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचे मोदक आणलेले आहेत आमच्यासाठी. यातला एखादा खाल्लाय की हे पॅकच आहे?
Pack pack.
मग देवासमोर ठेवते ना मी, ह्या नैवेद्य दाखवते आणि मग बघू. यांनी आणलेले मोदक मी बाप्पाला नैवेद्य दाखवून दे.
संजू संजू बाबा.
Don't cry मेरा बच्चा. मी काय सांगितलं तुला, मी एक महिन्याने येत जाईल, एक चक्कर मारत जाईल. फ्रायडे रात्री तिकडून बसेल, सॅटरडे येईल आणि मग मंडेला चालली जाईल.
तू चलते ना तिला सोडायला?
हा नेते ना. माझ्या बच्चा, माझ्या बाला छोटा छोटा.
माझा रिश्तो के भी रूप बदल, नहीं रूप थोडी बदल.
चला बघ ना
हॅलो.
प्रतीक, कृष्णा आणि मी आता निघत आहे. हे लोक मला सोडायला आले आणि करीना मला इथे एक शॉपमध्ये ती बोलली मम्मा इथे समोसा चाट खूप छान मिळतो. काल परवाच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं, तिने इथे समोसा चाट खाल्ला होता. तर ती मला आता समोसा चाट पार्सल देते बरोबर. आणि निघणार आहे मी 7 वाजता माझी गाडी इथून हैदराबाद. आणि बघा प्रतीकचं चाललंय फोटोशूट करायचं काम. आणि आली माझी गाडी, वेळेवरच आली ॲज ऑलवेज. डिक्कीमध्ये बॅग ठेवली जाते. माझे मुलं बिचारे इमोशनल होत आहे पण हसून जोक करताय.
तो चाललाय.
काय मम्मा?
बाय.
रेकॉर्ड रेकॉर्ड गाइस, ये टेक कितने बार लिया जाता है?
यावेळेस मी पहिल्यांदाच इतक्या लवकरच्या गाडीने जाते, म्हणजे 7:30च्या वगैरे. आणि सकाळी मी 5:30लाच पोहोचून जाईल हैदराबादमध्ये. प्रशांत जेव्हा असं लवकर उठतात तर ते येऊन जातील मग मला घ्यायला तिथे. तर चला निघाली मी, गेले मुलं घरी. जसं मी मागेही दाखवलंय गाडी खूप छान आहे. तर मागे एक दोन ताईंनी विचारलं होतं की कुठले ट्रॅव्हल आहेत. हे संगीतम ट्रॅव्हल म्हणून आहे. संगीतम ट्रॅव्हलची गाडी आहे ही, AC sleeper. हे बघा, नीट क्लीन एकदम. साधारण 10ला गाडी जेवणासाठी थांबल्या होत्या, परंतु मी काही जेवण केलं नाही कारण मी समोसा चाट कॅरी केला होता. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज do subscribe. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.